नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलोय भूमितीय श्रेढी. त्याला इंग्लिशमध्ये म्हणत असतो आपण जॉमेट्रिक प्रोग्रेशन. त्याचा अर्थ, त्याची डेफिनेशन समजून घ्या. ज्या मालिकेमधील समोरील पद समान पटीने वाढत जात असल्यास त्या श्रेणीला भूमितीय श्रेढी असे म्हणतात. काय असणारे जे समोरील पद असणारे समान पटीने, पट लक्षात ठेवा इथं, या पटीने काय असणारे वाढत जाणार आहे, त्या श्रेणीला भूमितीय श्रेढी म्हणत असतो. आता याच्यावरचे एक्झाम्पल स्पर्धा परीक्षेला विचारलेले असतात, तर त्याच्यासाठी कोणतं सूत्र वापरायचं आहे आपण? ए आर घातांक काय एन वजा एक. आता ए काय असणारे पहिले पद, एन काय असणारे पदांची संख्या आणि आर काय असणारे पट. आता उदाहरण बघा, तीन दिलेला आहे, नऊ दिलेला आहे आणि सत्तावीस, यामध्ये नववे पद शोधा. आता इथं लक्षात ठेवा, तीन त्रिक किती होणार आहे नऊ, नऊ त्रिक किती होणार आहे सत्तावीस. या तीनच्या पटीने काय असणारे वाढत जाणारी संख्या असणारे, तर नववे पद किती? तर याच्यामध्ये एन काय असणार आहे आपला नऊ येणारे, ए काय असणारे पहिले पद तीन येणारे आणि कितीच्या पटीने तीनच्या पटीने. आता नववे पद काढायचे जे सूत्र आहे ए गुणाकारात काय करतो आपण आर घातांक एन वजा एक. आता ए किती आपल्याजवळ तीन दिलेला आहे, आर किती असणार आहे तीन आहे, घातांक एन वजा एक म्हणजे किती नऊ वजा किती करणार आहे आपण एक. आता तीन गुणाकारात तीनाचा घातांक नऊ मधून एक गेल्यानंतर किती मिळणार आहे आपल्याला आठ. तर तीन गुणाकारात तीनाचा आठवा घात जर म्हटलं आपण म्हणजे तीन हा आठ वेळेस गुणाकारात करायचा आहे, तर आपल्याला किती मिळणार आहे सहा हजार पाचशे एकसष्ट. किती मिळणार आहे सहा हजार पाचशे एकसष्ट. आता यांचा गुणाकार जर आपण केला तीन एक तीन, तीन सक किती येणार आहे अठरा, हातच्याला किती एक, तीन पाचे पंधरा, पंधरा ने किती होणार आहे सोळा, परत हातच्याला एक, तीन सक अठरा, अठरा ने किती होणार आहे एकोणावीस. म्हणजे जे नववे पद मिळणार आहे ते किती मिळणार आहे एकोणावीस हजार सहाशे त्र्याऐंशी. हे असणार आहे आपलं फायनल आन्सर. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, उदाहरण दिलेले एक, पाच, पंचवीस आणि एकशे पंचवीस यामध्ये आपल्याला सातवे पद शोधायचे, पर्याय सुद्धा दिलेले आहेत. हे होमवर्कला तुम्ही करायचंय, आन्सर कमेंटमध्ये द्यायचं आहे. अशा ट्रिक बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा.